हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गावाला आलेलो तर तिसरा दिवस होता. काल तुम्ही मस्त पाहिला असेल गावची नदी आणि आता आम्ही ह्या डोंगर भागात आलो आहे पाठीमागे वरती. तर तिकडं बरंच काय नजारे आणि वरतून ब- खूप काय दिसतं. आणि तसंच इथं मी जेव्हा लहानपणी यायचो इथं भीमाचा पाय होता, तो सध्या दिसत नाही. असं बोलतात की जुने की इथं भीमाचा पाय आहे, तो एवढा मोठा आहे, कमसे कम दहा बारा फूटचा तो पाय असा तो चालून असा गेलाय. तर आता इथं तो बुजला, आपण दाखवू नाही शकत. जर भेटला कदाचित मला तर तुम्हाला नक्की दाखवतो. सध्या आपण त्या डोंगरावर जाऊया आणि तिथं खूप छान छान दृश्य आपण पाहूया. बघा त्या साईडला खूप मस्त डोंगर आहे, सूर्याचा प्रकाश एकदम तेजीत करत आहे आणि या साईडला सावली पडली. तो गड कुठला आहे रे? विचित्रगड. मित्रांनो, तो त्या साईडला विचित्रगड आहे. बरेचसे गड आहे इथं, तुम्हाला पाहायला भेटेल.
चित्रगड रायरेश्वर रायरेश्वर
रायगड पण आहे, बरेच गड आहे. आपण पाहूया परत कधी जेव्हा पावसाळा चालू होईल. तसंच आपण जरा या साईडला वरती जाऊया आणि पाहूया जरा.
बघा.
चला मग मित्रांनो, मस्त संध्याकाळचे पाच वाजल्यात, तर खूप मस्त वाटायला लागले बघा निसर्गाचं.
उन्हाचे कसं उन्हाचे
आणि इथं डोंगर भाग असल्याने खूपच छान नजारे इथे. आपण इथं वेळ असला तर आपण मस्त रेसिपी वगैरे बनवू शकतोय. आपल्याला त्या वरची वरती डोंगरावरती जायचंय आणि खूप काय पाहायचंय तिथं. चल वरती जाऊन ते येऊया. चला आपण पुढे निघूया.
गिंबल पाहिजे.
चला मग मित्रांनो, पाय वाट आम्ही जातो, गाडी काय वरती जाय ना, आता खूप उंचावर जायचंय आपल्याला.
अजून मजा आली असते व्हिडिओ बघा.
काय बोलतो
अजून दोघं तिघे पोरं असते ना व्हिडिओ बनवायला असतं.
ना, पोरं असते तर खूप मजा आली असती. हम्म. आपल्याला व्हिडिओ काढायचे तर आपल्याला स्वतःलाच जावं लागेल. तसंच पायवाट जायचे त्यावर. इथे पाहायला तर खूप सुंदर आहे, पण चालायचा प्रॉब्लेम होतो, कारण आपल्याला गाडीची सवय आहे ना, तर एवढं चालायची सवय नाही. पण खूप मस्त वाटतं बघा मित्रांनो. इथं छोटे छोटे निराचे झाड पण लावल्यात, कारण इथं आमच्या गावी निरा जास्त प्रमाणात भेटते, खूपच निरा येते. आणि निराचं झाड जेवढे निरा काढतात तेवढे लवकर लवकर सुकले जातात. मला आताच खूप वर उंच डोंगरावर जायचं, पण आताच दम लागायला लागलाय, थोडासा दम लागला मित्रांनो. खरं तर सवय नाही मला जास्त. बरेचसे त्या साईडला शेती आहेत बघा, त्या साईडला आंब्याची झाडं, करवंदाची झाडं. करवंद काय पिकली नाही, पण आम्ही लहानपणी एवढे करवंद खायचो, खूप टेस्ट पण लागायची करवंद. ह्या मे महिन्यातच खास करवंद उगवले जातात.
इथं पण एक निराचं झाड भेटले. जेव्हा माझी आईची आई इथं जेव्हा लहान होती तेव्हा बोलतात की इथं बिबट्या, वाघ आणि बरेचसे प्राणी होते आणि ते घरामध्ये धाड मारायचे आणि छोटे छोटे लहान मुलं मुलं किंवा बरेच काय असतात तर त्यांना घेऊन जायचे. हे दोन झाडं लावले आहेत छोटेसे, बरेचसे झाडं आहेत इथं निराचे. या नांदगावामध्ये खूपच जास्त प्रमाणात निरा भेटती आणि एकदम ताजी लागते मित्रांनो. जसं मुंबई साईडला निरा जी जिची चव आहे ती वेगळीच आहे, पण इथं ओरिजिनल निरा भेटते कारण इथं खूप झाडं आहेत आणि एकदम ताजी काढली जाते. आणि सकाळ सकाळ जेव्हा आम्ही जातो ना निरा आणायला तर खरंच प्यायला खूप मस्त लागते, पोट पण त्याने साफ साफ होतं. त्या डोंगरावर जायचं आहे बघा मित्रांनो वरती. माझ्यासोबत हे दोन मित्र आल्यात, त्यांना मी घेऊन जातोय. एवढ्या डोंगरावर मला एकट्याला खूप कंटाळा आला असता म्हणून मी त्यांना बोललो चला म्हणून चला म्हणून सोबत. हे जेव्हा पप्प्या आणि मी यायचो ना इथं जांभळाचं झाड होतं एक, ते जांभळाचं झाड पूर्ण खाली गेलेलं. मी पप्प्या खरंच लहानपणाची यादे ताजी झाली. गाडी गेली असती कशी काय गेली असती. खरंच मित्रांनो गाडी वरती डोंगरावर चढवायचं खूप मुश्किल होत झाली असती आणि पंक्चर झाला तर पूर्णच वाट लागली असती, कारण पंक्चरसाठी इथे जवळपास कुठेच नाही, वीस किलोमीटर लांब जायला लागेल पंक्चर बनवायला. अरे हा रोड होता नाही असा, तो कावळा कसा काव काव करायला लागलाय. हा तहान लागली त्याला. पाणी आणले का मग? मलाच दम लागला इथे वरती जासपर्यंत. खूपच निलाचे झाड इथं, खूप मस्त वाटायला लागले या. तो विचित्र घाट आहे आणि इथं खदान पण खोदली आहे बघा, आणि हे आता बंद केले कारण इथं बऱ्याचशा घरामध्ये भूकंप येत होता.
आताच दम लागला, अजून त्या डोंगरावरती जायचे. त्या डोंगराच्या वरतून खूपच छान छान नजारे आपल्याला दिसतील. वरतून जा वरती गेल्यावर लवकरच आपण पोचू. त्यावरती टोकावर जायचे ना आपल्याला
अरे डोक्यावर गेला उतरायचं कधी खाली
मित्रांनो. त्या टोकावरती जाऊन जाऊन आपल्याला छान छान नजारे भेटेल. मला आताच दम लागायला लागलाय, कारण बरेचसे वर्षे गाडीशिवाय काय कुठे फिरलोच नाही चालत. तरीसुद्धा आपण जाऊया, चालणं हे खूप जरुरी आहे. बघा इथूनच त्या डोंगराच्या खालतूनच बरेचसे खूप मोठे मोठे डोंगर दिसायला लागल्यात आणि छोटे छोटे गाव पण आहेत. आपल्याला रस्त्यामध्ये भीमाचा पाय पाय भेटला असता. कमसे कम मला पंचवीस वर्ष झालं त्याला भीमाचा पाय बघून. मी जेव्हा लहानपणी यायचो गावी तेव्हा त्या भीमाचा पाय एकदम असं बघायचो जसं नवीन काहीतरी बघतोय. कारण खरंच तो पाय कसा बनवला असेल, कसा झाला असेल आपल्याला कल्पना नाही. पण तो भीमाचा पाय खूप मोठा होता. बापरे, वरती डोंगराच्या त्या कोपऱ्याला जायचं. आणि हा बघा मित्रांनो, हा धबधबासारखा वाटायला लागलाय का. जेव्हा पाऊस पडत असेल तर खूप मोठा झरणा इथून वाहत असेल, धबधबा. हा मोठा झरणा वाटतोय. जेव्हा पाऊस पडत असेल तर पावसामध्ये इथे खूपच सुंदर वाटत असेल, कारण आताच एवढं सुंदर आहे, पावसामध्ये अजून किती भारी वाटत असेल इथे.
पावसामध्ये यायचं, पावसामध्ये वातावरण आहे.
चला, खूप दम लागला मित्रांनो, एवढा उंच डोंगरावर चढून सवय नाही. एवढ्या वरती डोंगरावर पण एक निराचं झाड आहे. इथं निरा काढायला कशी काय येत असेल लोक. तिकडे निराचं झाड आहे आणि शिंदोळे आलेत छोटे छोटे, आपण बघूया.
एवढ्या डोंगराच्या वरती मित्रांनो निराचे झाड किती लावल्यात. दम लागला फार. तर बघा एकदम खालून मी आलोय, आता थोड्याच वेळात त्या डोंगरावरती जाईन. आभाळ एकदम गडगड करायला लागले, पावसाची यायची संभावना होऊ शकते. दम लागला, खूप दम लागला मित्रांनो, काय खरं नाही. निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे, थोडंसं सहन करायला लागतंय. पहिलं बोलत होते की हे डोंगराचं जे असं झरण्यासारखं धबधब्यासारखं जे बनलंय तिथून चोवीस तास बारा महिने पाणी व्हायचं. पण आता खूपच ऊन, दरवर्षी बघतो आपण की खूप ऊन लागतंय, कडक ऊन लागतंय, झरणे धबधबे बंद झाल्यात. ते माझे दोन गावचे मित्र, ते पण दमल्यात. मी स्वतः दमलोय आणि ते लोक पण दमल्यात.
दम लागला.
बघा तो, त्याला पण दम लागला, तो पण कदाचित इथं कधी आला नाही, बरोबर आहे.
हा, एवढ्यावर कोण चढत
एवढ्यावरती कोण कुणाला सवय आहे, मला पण सवय. शिंदोळ्या आहेत का रे
ते नाही लागत, खालच्या नाही लागत.
मित्रांनो? शिंदोळ्या एकच झाड होतं, तिकडेच लागल्या, कारण हा मे महिना आहे, शिंदोळ्या लागायला पाहिजे होत्या.
तुमचं चॅनलचं नाव काय?
थोडंसंच बाकी आहे, पण थोडंसं पण बाकी आहे तर चढवा ना खूपच दम लागायला लागलाय. दोघ जण थकल्यात बघा, आराम करायला लागल्या. पण आपल्याला माउंटेन टावर पार करायचा आहे. हा आमच्या मामाच्या गावचा छोटासा माउंटेन टावर आहे, पण तिकडे गेल्यावरच माहीत पडेल की बोलतात की पूर्ण गाव दिसतं. आपण पाहू आता, आपण फटाफट धावत जाऊया वरती, कारण जायला सीड्या पण नाही. वरती जाऊन बघायचे तर बघायचे मित्रांनो. खरंच पूर्वीच्या टायमाला इथं वाघ बिबट्या होते. मी एकदाच पाहिलेले, ते पण गावात नाही, मुंबईला एक ठिकाण आहे कोरेगाव, मी तिकडं पाहिलेले. वाघ आला तर कसं होईल तिथं वाटेलच. वाघ थोडी बघतो की तू कोण आहेस आणि कोण नाही. मित्रांनो हा डोंगर खूप मुश्किल आहे चढायला, कारण पायवाट पण नाही आणि सरळ पण नाही, वाकडा पण नाही, एकदम डेंजर आहे. पण आपण चढू आता. थोडे थकल्यात, त्यांना पण सोबत घेऊ. हे चला, खूपच दमल्यात मित्रांनो, खूप दमले. थोडंसं बाकी आहे. एका साईडला एका साईडला सूर्य उजेड आहे आणि एका साईडला सूर्य त्या साईडलाच मावळायला लागला, त्या साईडला जास्त प्रकाश पकडाय पडायला लागलाय. हा खूप दम लागलाय मित्रांनो. आणि एवढी सुंदर नजारा ना मित्रांनो इथं पावसाच्या टायमाला जेव्हा पण येईल ना. आमची आज रेसिपी बनवायची तयारी होती, पण उशीर झाला खूप मला. सापाची वाळू वाटायला लागली, जरा भे भ्यायला भ्यायला तर पाहिजे. साप पण थोडी ना बघणार आहे की तू माझा माणूस आहे का दुसऱ्याचा माणूस आहे, तो कधी पण चावू शकतोय.
चला वरती चढूया. खूप कठीण आहे मित्रांनो इथून. तर मी डोंगराच्या दुसऱ्या साईडने आलो आहे, कारण इथं चढायला रस्ताच नाही. खूपच कठीण आहे बघा. असं वाटतंय असं वाटतंय एकदम किल्ला बांधलाय आणि चढायला एकदम खतरनाक आहे.
डोंगराचं नाव पण सांगून द्या.
आता हात ठेवून ठेवून चालायला लागतोय.
माझ्याकडे दाखवा.
बघा तो माझा मित्र कसा हळूहळू चढायला लागलाय, कारण कसं पाय घसरून आपण डोंगराच्या खाली जाऊ शकतोय आणि अपघात पण होऊ शकतोय. तसंच आपल्याला एकदम सांभाळून चालायला लागेल. खूपच दमलो आम्ही, बस थोडंसंच आहे. एवढा दम लागला ना मित्रांनो, कारण इथं चालायला काय नाही, असं पकडून पकडून चालायला लागतंय. पाय थोडा पण घसरला की काही होऊ शकतोय. तरीसुद्धा आपण कोशिश करूया आणि कसं पण वरती जाऊया.
अण्णा इकडून या, इकडून या, इकडून.
पावसाच्या टायमाला मित्रांनो इथून खूप तकलीफ होती जायला आणि इथं कदाचित प्राणी पण असू शकतात.
काय
पण खूप सांभाळून जायला लागेल आपल्याला, काही पण होऊ शकते.
झाड दिसतंय का?
कदाचित वरती गेल्याशिवाय माहीत नाही पडणार. थोडासा रेस्ट करूया, कारण दोघंजण खूप दमल्यात आणि पहिले बोलत होते इथं वाघ बिबटे असतात आणि आम्हाला आयडिया नाही, पण वरती गेल्याशिवाय बघूया आता काय पण हो, पण वरती जायचंच आहे.
आम्हाला चालायचं.
हा बघा हा कसा चाललाय बघा. इथं साप विंचू काटे खूप आहेत.
सापाची वेळ आहे. अण्णा उभं राहून नका येऊ हा.
नाही यायचं थांब तिथं, मी एक व्हिडिओ काढतो. त्याला नाही यायचं मित्रांनो, कारण तो खूप दमलाय आणि मुश्किल आहे इथं वरती येणं. आता आम्हाला खाली कसं जायचं ते पण कळणार नाही, कारण की हे एकदम पाय वाटच नाही, खूप डेंजर आहे.
पाय वाटत नाही मला. थोडासाच राहिलाय.
इथं काय पडलंय, एकदम सुकल्यात झाडं.
ओ अण्णा, अण्णा ऐका की सरळ सरळ वरती या. रस्ता वरती दिसतोय, इथून दिसतोय रस्ता.
पोचलो थोडं थोडंसं पोचलोय,
सरळ सरळ या वर.
उंच टोकावर आलोय.
जनावर असलं तर त्यांचा शिकार नको बनायला आपण, कारण खूपच खतरनाक डोंगर आहे हा. अखेरकार पोचलो मित्रांनो. हा दम लागला पण खूप सुंदर आहे मित्रांनो. आणि या डोंगराच्या वरतून एवढं काय सुंदर नजारे दिसतात आणि गड वगैरे तर भरपूर आहे इथं गावी. पुरी दुनिया दिसते मित्रांनो या डोंगरावरतून. खरंच सांगतो मित्रांनो, खूप सुंदर आहे डोंगर हा. मामाच्या गावी म्हटलं तर खरंच काय पाहायला भेटतं. या डोंगराच्या वरतून बरंच काय गाव आहे मित्रांनो. खाली नदी पण आहे, ती बोरची नदी आहे. नदी बनलेली आणि दाल खिचडी बनवलेली ती ही नदी आहे मित्रांनो. सुंदर नजारा आहे. जेव्हा पावसाळा इथे लागेल ना तर खूप कठीण होईल, पण पावसाच्या टायमाला ट्रॅकिंग वगैरे काय हे तर करत असेल कदाचित. सुंदर डोंगर आहे आणि इथं डोंगराच्या वरतून पूर्ण गाव दिसतंय. तसंच हे पाठच्या साईडचं गाव आहे, त्याच्या पाठच्या साईड मावडे आहेत, मावडे गाव त्या डोंगराच्या पलीकडेच आहे. खूप मस्त वाटायला लागलं मित्रांनो ह्या साईडला. त्या बघा त्या साईडला मित्रांनो नदी आहे, तीच नदी जेव्हा आम्ही काल गेलेलो नदीमध्ये पोहायला, तीच नदी सेम आहे. आणि तो खूप मोठा डॅम बांधला आहे त्या साईडला पाणी बचतसाठी. आणि निराचे झाड आहे, ही नदी आहे गावाला जाते. हा काही निराचं झाड आहे. याच डोंगरावर पूर्वी टायमाला पूर्वीच्या टायमाला वाघ राहायचे, बिबट्या राहायचे. खूपच खतरनाक डोंगर असेल. त्या साईडला बघा खदान खोदली आहे. त्या खदानचं काम आता थांबवलं गेलं असेल.
मी आता ना तिकडून आलो मित्रांनो. खूप जवळ वाटते पण खूप खूपच लांब आहे आणि खूपच मुश्किल आहे हा डोंगर. खूप सुंदर आहे मित्रांनो. आपण पावसाळा जेव्हा लागला तर नक्की इथं ट्रॅकिंग करू आणि काहीतरी रेसिपी वगैरे बनवू. खूप दम लागला मित्रांनो वरतून डोंगरावरून खाली यायला. पण इथं एक गाववाला होता, त्यांनी मला सांगितलं की इथे एक भीमाचा पाय ते एकदम लांब आहे. तसंच मी शोधत शोधत दुसरीकडे आलो, कारण एक पाय होता भीमाचा तिकडे, तिथं खोदून तो पाय गायब केलाय. तर आता मी पाहिलाय बघा, तुम्हाला पण दाखवतो. मोठा आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, हा एवढा मोठा भीमाचा पाय आहे, अख्खा मी त्यात समावल आणि खूपच मोठा आहे बघा. माझा मित्र गेला, किती मोठा असेल. असाच तिकडे पलीकडे मी जेव्हा तुम्हाला बोललेलो तिकडं एवढाच मोठा पाय होता आणि आता तो बुजत चाललाय. डोंगर खोदला जा, दोन तीन पाय होते ते विजून गेले. आता इथं डोंगर खोदला खोदायला लागल्यात लोक खडी माती काढायसाठी. चला आपण खाली बघूया, पण झालाय. खूप मजा आली मित्रांनो. आणि भीमाचा पाय बघा किती वर्षानंतर मी पाहिलाय. तिकडे जो पाय होता तो विजून गेलाय आणि इकडचा जो पाय आहे तो आता राहिलाय. कदाचित हा काही वर्षानंतर हा पण विजून जाईल, पण मजा आली. चला मग आपण उद्या मस्त दुसरीकडे जाऊन आपण एन्जॉय करूया. चला मग बाय.